श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सार संपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे बेचाळीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण कृष्ण एकादशी, मंगळवार दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक पंधरा सात एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे शहाऐंशी. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग अडतीसवा. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, प्रत्येक भक्त येथे पत्नी, मुलाबाळांना व इतरांना घेऊन आला तर मला त्या आलेल्या सर्वांशी काही ना काही बोलावे लागते. त्यामुळे माझी शक्ती व वेळ यांचा विनाकारण अपव्यय होतो. हे तुम्ही सर्व भक्तांनी समजून घ्यायला पाहिजे. प्रत्येक वेळी मुले, बाळे, पत्नी, मित्र, नातेवाईकांना तुम्ही येथे घेऊन यायलाच पाहिजे असा काही नियम नाही. विनाकारण आलेल्या अशा पाहुण्यांमुळेच सेवेकरी, आचारी यांच्याही कामावर ताण पडतो. गुरूंच्या दर्शनाला तुम्ही बाहेरगावावरून आल्यावर तुम्हाला चहा, पाणी, भोजन प्रसाद या गोष्टी मला तुम्हाला पुरवाव्या लागतात. आश्रमावर व माझ्यावर त्यामुळे भार पडतो, त्रास होतो असा त्याचा अर्थ तुम्ही कोणीही त्यातून काढू नका. विनाकारण नित्य गर्दी करणाऱ्यांच्या बाबतीत मी हे तुम्हाला सांगत आहे. कुटुंबातील एक पुरुष माणूस किंवा एखादी इतर व्यक्ती दर्शनाला आली तरी मी सर्वांची चौकशी करून तुम्हाला कुटुंबासाठीही आशीर्वाद देत असतोच. सध्या आपले कार्य महत्त्वाचे आहे हे समजून तुम्ही येथे आचरण करा. तुम्ही कोणीही केवळ स्वार्थी बुद्धीने येथे येऊच नका. जो निरपेक्ष येथे येऊन या चरणांची सेवा करेल त्याच्या बहुतांशी इच्छा निश्चितच आपोआप पुऱ्या होतील हे तुम्हाला खात्रीने सांगतो. आता काळ फार थोडा उरला आहे. हे माझ्या आयुष्यातले सर्वात महत्त्वाचे उरलेले कार्य आहे. ते जेवढ्या लवकर पूर्ण होईल तेवढ्या लवकर तुमच्या सर्वांच्याकडून पुरे करून घ्यायचे आहे. माझ्या आयुष्यातील हा उत्तरार्धाचा काळ सुरू झालेला असून तो सर्व मंगलमय ठरणार आहे. त्याचा अनुभव तुम्हा सर्वांना लवकरच येऊ लागेल. त्यासाठी तुम्हाला सदैव सेवेत राहणेच जरुरीचे आहे. आता सेवेची तुम्ही एकही संधी सोडू नका. आज तुम्हाला या सेवेचे महत्त्व कळणार नाही, परंतु आज सेवा केली नाही तर भविष्यात दुःख करीत बसण्याची पाळी तुमच्यावर येईल. ती येऊ नये म्हणूनच तुम्हाला सारखे मी सांगत असतो. तुमच्या पुढील जीवनात अशी दुसरी व्यक्ती पुन्हा ये कधीही येणार नाही. कारण आमच्यासारख्या अधिकारी व्यक्ती शंभर वर्षांनी साधारणपणे भूतलावर येत असतात. याचाच अर्थ तुमच्या जीवनात पुन्हा ऐसा स्वामी होणे नाही, हे तुम्ही प्रत्येकाने लक्षात ठेवा. या ईश्वरी कार्यात लवकरात लवकर जास्तीत जास्त कसे सहभागी होता येईल याचा विचार करा. तुम्हाला अनेक वेळा या गोष्टी सांगूनही अजून का कळत नाहीत याचेच मला फार आश्चर्य वाटते. अजूनही वेळ गेलेली नाही. तळमळीने कार्याला, सेवेला लागा. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. श्री गुरुदेव दत्त. भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, मुंबई, दिनांक सव्वीस आठ एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे सत्याऐंशी. सांगली येथे संकल्पित श्री गुरुसेवा सत्संग मंडळातील भक्तांना दिनांक चार दोन एकोणीसशे पंच्याण्णव रोजी परमपूज्य सद्गुरू रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांनी केलेले मार्गदर्शन. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपण सर्व गुरुभक्त आहात. आपली ही गुरुपरंपरा ईश्वर परंपरेतून आलेली आहे. आपली परंपरा शिवापासून निर्माण झालेली आहे. शिवापासून निर्माण झालेली ही परंपरा आज मी तुम्हा लोकांना सांगत आहे. माझे गुरु श्रीमन नृसिंह सरस्वती यांनी मला वयाच्या सातव्या वर्षी अनुग्रह केलेला आहे आणि तेथून पुढे हे कार्य सुरू झाले आहे. या कार्याला आता चोपन्न वर्षे पूर्ण झाली. आपली गुरूंची भेट व्हावी, त्या गुरूंचे सान्निध्य लाभावे यासाठी तुम्हाला चोपन्न वर्षे थांबावे लागले. अशी ही ईश्वर निर्मित परंपरा निर्माण झालेली आहे आणि त्या परंपरेचे तुम्ही आता शिष्य होत आहात. आपण शिष्य होताना आपल्या ठिकाणी असलेली निष्ठा, भावना, श्रद्धा, त्याग, देवाबद्दल अभिमान, धर्माबद्दल अभिमान, संत लोकांबद्दल अभिमान, प्रेम या सर्व गोष्टींची आपल्या जीवनात अत्यंत आवश्यकता आहे. आपण गुरुभक्ती करताना निःसंशय मनाने करावी. असं निःसंशय मन झाल्याने जर गुरुभक्ती आपण केली तर ती परमेश्वराची सेवा होते असे मानले जाते. आपले गुरुच शिवस्वरूपी आहेत अशी भावना आपण सतत करीत राहिलो तर मन निःसंशय राहायला ते एक साधन आहे. या सत्संगामध्ये किंवा ह्या गुरुभक्ती मंडळामध्ये जेवढे लोक सामील होतील तेवढे सामील करून घ्या. प्रत्येकाशी आपले वागणे अतिशय चांगले असावे, गोड बोलणे असावे, विषय शक्यतो धर्माचाच असावा. धर्मो रक्षती रक्षितः यतो धर्मस्ततो जयाः. जो धर्माचे रक्षण करतो त्याचे धर्म रक्षण करतो अशी आपली परंपरा आहे. आता धर्मरक्षण करणे म्हणजे काय करणे?
तर गीतेचा पाठ म्हणणे, गीतेचे वाचन करणे, ज्ञानेश्वरीसारखे ग्रंथ आहेत त्याचे पठण करणे, मातापित्यांची आज्ञा पालन करणे, गुरुभक्ती उत्तम करताना निःसंशय मनाने करणे. आपल्या जीवनात एकही दिवस असा जाता कामा नये की आज सकाळपासून आपण देवाचे नाव घेतले नाही किंवा ईश्वरी सान्निध्य मिळावे अशी इच्छा व्यक्त केली नाही.
प्रत्येकाने त्याचे चिंतन केले पाहिजे, स्मरण केलेच पाहिजे. आणि हे सर्व घडून कुठून येते?
जेव्हा आपले गुरु आपल्याला भेटतात, त्यांची आपली भेट होते, तिथून सुरुवात होते. धर्म ही अशी चीज आहे की ती धारण करावी लागते. धर्म हा शब्द ध्रुव धातूपासून निघाला आहे. ध्रुव म्हणजे धारण करणे. तेव्हा आपल्या भावना ह्या धर्माच्या माध्यमातून व्यक्त कराव्या लागतात. आपल्या भावनेला काही म्हटलं तरी प्रेमाची जोड असावी लागते. अशी गुरुभक्ती जर तुम्ही करू लागलात तर तुम्हाला ईश्वर सानिध्याचा लाभ होईल हे निःसंशय. संकटे येणारच, दुःखे येणारच, त्रास हा होणारच, त्याची हळूहळू निवृत्ती व्हायला लागते. जसं आपण तुरटी पाण्यात फिरवल्यानंतर गाळ हळूहळू खाली बसतो तसं आहे हे. जेव्हा आपण त्यांच्या सानिध्यात जातो, त्यांची भक्ती करावयास लागतो, त्यांच्याविषयी आपल्या मनामध्ये प्रेम उत्पन्न होते, तसे तसे आपल्या जीवनामध्ये एक प्रकारचा सुखाचा लाभ व्हावयास लागतो. आपल्या जीवनामध्ये श्रीमंती असणे, गरिबी असणे हा भाग अगदी आपल्या जीवनाचा खाजगी भाग आहे. तरी पण ज्यांना पोकळ श्रीमंती आहे, पैसा आहे, त्यांना सुखाचा लाभ अध्यात्माची जोड लाभल्याशिवाय होत नाही. हे सर्व परमेश्वराने निर्माण केलेले आहे. तुला मी जे हे ऐश्वर दिले आहे ते ऐश्वर तू ह्या पद्धतीने जर चाललास तरच तुला ह्या प्रपंचात श्रीमंतीचा, आनंदाचा लाभ होईल. कारण मुळात ही परंपरा त्यागाची परंपरा आहे, ज्ञानाची परंपरा आहे. गुरुपरंपरा ह्याच आहेत. आपण ज्या परंपरेची सेवा करणार आहोत तीच परंपरा अनुग्रहित सत्य आहेत. ठिकठिकाणी गुरु असू शकतात, उपदेश देऊ शकतात, ज्ञान देऊ शकतात. हे गुरु नव्हेत, हे संत. आपण गुरु कोणाला म्हणायचे? जी परंपरा अनुग्रहित आलेली आहे त्या परंपरेतील गुरुला. आपणास आश्चर्य वाटेल, माझ्या वयाच्या सातव्या वर्षी मला अनुग्रह झालेला आहे. चोपन्न वर्षे पूर्ण झालेले आहेत. तुम्ही सर्वांनी हे लक्षात ठेवले पाहिजे की याला अनुग्रह झाला की लगेच ज्ञानाला सुरुवात होते. आता याला ज्ञान संपादन करावे लागत नाही, सांगावे लागत नाही. आता ज्ञान संपादन झाले आहे.
आता माझ्या डोक्यावर तुम्ही हात ठेवा असं नसतं. अनुग्रह झाला की ज्ञानाची लगेच सुरुवात होते.
आणि मग ह्या वृत्तीने जर तुम्ही वागत गेलात तर तुमच्या जीवनाचा उद्धार होईल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या अनुग्रह आशीर्वादाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता.
श्री गुरुदेव दत्त.